नमस्कार, welcome to kids fun Aditi Adhiraj. तर मैत्रिणींनो, श्रावण महिना सुरू झालेला आहे आणि श्रावण महिना सुरू झाला की अनेक सण साजरे केले जातात. श्रावणातील अनेक सणांपैकी nagpanchamiसुद्धा असंच एक पर्व आहे. nagpanchamiची मराठी माहिती आपल्यापैकी प्रत्येकाला असेलच. श्रावण महिन्यातील आराध्य दैवत भगवान शंकराला मानलं जातं. तसेच हा पावसाळ्याचा ऋतू असतो. असं मानलं जातं की या काळात नाग बिळातून बाहेर पडून जमिनीवर येतात. या बाहेर पडलेल्या नागांमुळे कोणालाही अपाय होऊ नये म्हणून नागदेवतेला प्रसन्न करण्यासाठी nagpanchamiची पूजा करण्यात येऊ लागली, ज्यालाच nagpanchami असं म्हटलं जातं. पण आज nagpanchamiला नाही, पण नागाला आणि नाग संवर्धनाला खऱ्या अर्थाने महत्त्व प्राप्त झालं आहे. चला जाणून घेऊया nagpanchamiची माहिती. त्याआधी nagpanchamiच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. nagpanchami हा श्रावण महिन्यातील एक महत्त्वाचा सण आहे. या दिवशी नागाची पूजा केली जाते. नागदेवतेला प्रसन्न करण्यासाठी आणि सर्पदंशापासून संरक्षण मिळावे यासाठी ही पूजा केली जाते. nagpanchami हा सण श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षातील पंचमीला पाचव्या दिवशी साजरा केला जातो. या दिवशी nagpanchamiच्या दिवशी घरोघरी नागाची पूजा केली जाते. या दिवशी नागाला दूध, लाह्या, नैवेद्य अर्पण केला जातो. nagpanchamiला स्त्रिया उपवास करतात आणि पारंपरिक गाणी म्हणतात. काही ठिकाणी या दिवशी नागाच्या मूर्तीची किंवा चित्राची पूजा केली जाते. nagpanchamiविषयी माहिती वाचल्यास तुम्हाला कळेल की फक्त nagpanchami पर्व साजरं करण्याचं रूप बदललेलं आहे. नागदेवतेची पूजा करण्यासोबतच आजकाल नागांच्या संरक्षणासाठी मोठ्या प्रमाणावर प्रयत्न केले जात आहेत. आज वैद्यकीय क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर औषधांमध्ये नागांपासून प्राप्त होणाऱ्या विषाचा वापर केला जातो. नागाच्या विषातील औषधी गुणामुळे याच्या हलक्याशा मात्रेनेही अनेक लोकांचा जीव वाचण्यास मदत होत आहे. nagpanchamiचं वैद्यकीय क्षेत्रातील महत्त्व यावरून कळून येते. nagpanchami हा सण नागांबद्दल म्हणजे सापांबद्दल आदर आणि भीती व्यक्त करण्याचा दिवस आहे. नागदेवता ही हिंदू धर्मात महत्त्वाची मानली जाते आणि तिची पूजा केल्याने घरात सुख समृद्धी येते असे मानले जाते. nagpanchamiच्या पूजेमागे अनेक पौराणिक कथा आहेत. त्यापैकी एक कथा अशी आहे की भगवान श्रीकृष्णाने कालिया नागाचा पराभव करून यमुना नदीला विषमुक्त केले होते. त्या दिवसापासून nagpanchami साजरी केली जाते असे मानले जाते.
हिंदू धर्मात देवी देवतांची पूजा अर्चा करण्यासाठी व्रतवैकल्य आणि सण साजरे करण्यास सुरुवात झाली. तसेच देवदेवतांच्या प्रतिकांची पूजा करण्यासोबतच या दिवशी उपवासही केले जातात. nagpanchami सुद्धा असंच एक पर्व आहे. नागाला शंकर देवाच्या गळ्यातील हाराचं स्थान आहे, तर साक्षात भगवान विष्णूची शय्या म्हणून नागाला स्थान आहे. लोकजीवनातही भारतीयांचं नागाशी पूर्वीपासून दृढ नातं आहे. याच कारणामुळे नागाची देवता म्हणून पूजा केली जाते. खरं तर आजही भारतातील अधिकांश लोकसंख्या ही उपजीविकेसाठी शेतीवर अवलंबून आहे, ज्यामुळे भारतात अगदी शेतीच्या अवजारांची पूजा करण्याची प्रथा आहे. तर नागाला शेतकऱ्यांचा मित्र म्हणून संबोधलं जात असल्यामुळेही nagpanchamiची प्रथा आजही प्रचलित आहे. कारण शेतातील उंदीर, घुशी नाग खात असल्यामुळे शेतकऱ्याच्या पिकाचं नुकसान होत नाही. तसंच ही पूजा करण्यामागे धार्मिक आणि सामाजिक कारण तर आहेच, पण भारतीय ज्योतिषशास्त्रानुसार कुंडलीमधील योग सोबतच दोष पाहिले जातात. कुंडली दोषामध्ये कालसर्प दोष हा एक महत्त्वपूर्ण दोष आहे. कालसर्प दोष अनेक प्रकारचे असतात. त्यांच्यापासून मुक्ती मिळवण्यासाठी ज्योतिषी nagpanchamiच्या दिवशी नागदेवतेची पूजा करण्यासोबतच दान दक्षिणा देण्याचंही महत्त्व सांगितलं जातं. शास्त्रानुसार श्रावण महिन्यात श्रावण मासातील शुक्ल पक्षाच्या पंचमी तिथीच्या दिवशी nagpanchami साजरी केली जाते. याशिवाय प्रत्येक महिन्याच्या पंचम तिथीला नागदेवतेचं स्थान आहे. परंतु या nagpanchamiच्या पूजेबाबतचा एक प्रसंग भगवान श्रीकृष्णाशी निगडीत आहे. याबाबतची कालिया मर्दानाची कहाणी प्रसिद्ध आहे. या कहाणीनुसार बाळकृष्णाला मारण्यासाठी कंस राजाने कालिया नामक नागाला पाठवलेले असते. पहिले हा नाग गावात दहशत निर्माण करून लोकांना भयभीत करतो. मग एके दिवशी जेव्हा बाळकृष्ण आपल्या मित्रांसोबत नदीकिनारी खेळत असतो तेव्हा त्यांचा चेंडू नदीत पडतो. जेव्हा तो चेंडू आणण्यासाठी कृष्ण नदीत उतरतो तेव्हा कालिया नाग आक्रमक होतो आणि त्यांच्यावर आक्रमण करतो. मग श्रीकृष्ण त्यांचा पराभव करतो. मग भगवान श्रीकृष्णाची माफी मागतो. कालिया नाग भगवान श्रीकृष्णाची माफी मागतो आणि तिथून निघून जातो. कालिया नागावरील या श्रीकृष्णाच्या विजयालाही nagpanchamiचं स्वरूप साजरं केलं जातं. nagpanchamiला भावाचा किंवा भैया पंचमी असेही संबोधलं जातं. बहिणी आपल्या भावांच्या रक्षणासाठी या दिवशी खास उपवास ठेवतात. तर ज्या मुलींना भाऊ नसतो त्या नागालाच आपला भाऊ मानून नागाची पूजा करतात. महाराष्ट्रात आजही मुली, सुना झाडांना झोके बांधून या दिवशी गाणी म्हणतात. तर अशा प्रकारे nagpanchami साजरी केली जाते.
नागराजा नागराजा आम्ही काय केलं?
नागराजा नागराजा
आम्ही काय केलं?
दोरल्याचं
लेण आम्हा शंकरान दिलं. दोरल्याचं लेण आम्हा शंकरान दिलं.
पांढरी ग जाई जुई पाने हिरवीगार.
पांढरी ग जाई जुई पाने हिरवीगार.
गौराई माझी नेसली ग पिवळं पितांबर.
गौराई माझी नेसली ग पिवळा पितांबर. पिवळा पितांबर नेसुनिया गेली वारुळाला.
पिवळा पितांबर नेसुनिया गेली वारुळाला.
वारुळाचा नागराजा धरी पदराला.
वारुळाचा नागराजा धरी पदराला.
नागराजा नागराजा आम्ही काय केलं? कर कर तिथं जा.
काय केलं? चुड्याचं लेण आम्हा शंकरान दिलं. चुड्याचं लेण आम्हा शंकरान दिलं.
दिलाय तोडगा साजने बाई.
सक्रातीनं दिलाय तोडगा साजने बाई.
अगया सक्रातीच सुगड.
अगया सक्रातीचं सुगड.
अगया सक्रातीच सुगड.
अगया सक्रातीचं सुगड.
नव्याची पुनव दुगड साजने बाई.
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 अगया पुनवची लोंबी.
अगया पुनवची लोंबी.
अगया पुनवची लोंबी.
अगया पुनवची लोंबी.
शिमगा खेळतोय झोंबी साजने बाई.
शिमगा खेळतोय झोंबी साजने बाई.
अयो, एका जागेवर बसा काय
पांढरी गजाई जुई.
हळूहळू फिर.
पांढरी गजाई जुई पाणी पाणी हिरवेगार. गौराई माझी नेसली ग पिवळा पितांबर. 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 पिवळा पितांबर नेसुनिया गेली पिवळा पितांबर नेसोनिया गेली वारुळाला.
पिवळं पितांबर नेसोनिया गेली वारुळाला.
पिवळा पितांबर नेसुनिया गेली वारुळाला.
वारुळाचा नागराजा धरी पदराला.
नागराजा नागराजा धरी पदराला.
नागराजा
नागराजा आम्ही काय केलं? नागराजा नागराजा आम्ही काय केलं?
जोडव्याचं लेण आम्हा शंकरानं दिलं.
जोडव्याचं लेण आम्हा शंकरानं दिलं.
नागराजा पांढरी
ग जाई जुई पान हिरवीगार. पांढरी ग जाई जुई पान हिरवीगार.
पांढरी ग जाई जुई पान हिरवीगार.
पांढरी ग जाई जुई पान हिरवीगार.
गौराई माझी नेसली ग पिवळा पितांबर.
गौराई माझी नेसली ग पिवळा पितांबर.
पिवळा पितांबर नेसुनिया गेली वारुळाला.
पिवळा पितांबर नेसुनिया गेली वारुळाला.
वारुळाचा नागराजा धरी पदराला.
वारुळाचा नागराजा धरी पदराला.
वारुळाचा नागराजा धरी पदराला.
वारुळाचा नागराजा धरी पदराला.
आम्ही देखील आज nagpanchamiचा फेर धरून गाणी म्हटलो आणि nagpanchami साजरी केली. तर nagpanchamiची ही माहिती, कथा तुम्हाला आवडली असल्यास kids fun aditi adhiraaj या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.
माळाची निसते डाळ,
अगया माळाची निसते डाळ.
दसरा आलाय काळून काळ साजने बाई.
दसऱ्याचं सोनं, अगया दसऱ्याचं सोनं.
दिवाळीनं केलं येना साजने बाई.
दिवाळीनं केलं येन साजने बाई.
दिवाळीनं केलं येना साजने.
लाईक आणि सबस्क्राईब.